हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आज मी तुमच्यासोबत नऊ ते अठरा महिन्यांच्या बाळासाठी एक अत्यंत healthy recipe शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी इथं अर्धा ॲपल घेतलेला आहे आणि त्याची सालं काढून घ्यायची. तर अशा पद्धतीने ॲपलचे खूप सारे फायदे आहेत बाळांच्या आरोग्यासाठी, त्यामुळे आपण बाळांच्या डाईटमध्ये ॲपल इन्क्लूड केलंच पाहिजे. ॲपलमध्ये मॅग्नेशियम, कॅल्शियम असतं, ते हाडांच्या मजबूतीसाठी आवश्यक असतं. व्हिटॅमिन थ्री असतं, इम्युनिटी वाढवतं, व्हिटॅमिन ए असतं, असे खूप सारे घटक असतात. तर मी इथे ॲपलचे पीस करून घेत आहे आणि त्याच्या बिया पण मी काढून घेणार आहे व्यवस्थित. जर तुम्ही ॲपलची प्युरी पण करून देऊ शकता बाळाला. ॲपल ॲपल खाल्ल्यामुळं इम्युनिटी वाढते, त्यामुळे आजारी पडण्याचं प्रमाण खूप म्हणजे खूपच कमी होतं. तर आपलं माझे पीस कट करून झालेले आहेत. तर मी इथे दोन चमचे इंद्रायणीचा तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही दुसरा कोणताही घेऊ शकता, पण इंद्रायणीच्या तांदळाला वास असतो आणि चांगली टेस्ट असते, तर ते बाळं आवडीनं खातात. तर त्याच्यामध्ये मी हे पीस टाकून घेतलेले आहेत आणि हे स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी ओतायचं आणि हे गॅसवर शिजण्यासाठी ठेवून द्यायचं. याच्यामध्ये नंतर शिजल्यानंतर मी एक बनाना घालणार आहे. बनाना पण आपल्या बाळांच्या आरोग्यासाठी खूप म्हणजे खूप फायदेशीर आहे. आपण एक रोज एक बनाना दिलाच पाहिजे, कारण बनानामध्ये खूप म्हणजे खूप कॅल्शियम असतं, ते हाडं मजबूत बनवण्यासाठी त्याचा उपयोग होतो. तसेच फायबर असतं, पचनशक्ती त्यामुळे चांगली होते. पोटॅशियम, मॅग्नेशियम असे खूप सारे घटक असतात त्याच्यामध्ये आणि एका केळापासून शंभर कॅलरी ऊर्जा मिळू शकते. वजन वाढीसाठी पण केळं खूप म्हणजे खूप फायदेशीर आहे, ब्रेन डेव्हलपमेंटसाठी पण. आणि त्याच्यामध्ये व्हिटॅमिन ए असतं, ते डोळ्यांसाठी चांगलं असतं. तर आता इथे आपला भात शिजलेला आहे. तर मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलं आहे आणि त्याच्यामध्ये एक केळं घातलेलं आहे. तर हे आता बारीक करून घ्यायचं. तुम्ही तुम्हाला हवी तशी कन्सिस्टन्सी ठेवू शकता. जर पातळ पाहिजे असेल तर गरम पाणी घालून तुम्ही बारीक करा. तर तयार झालेली आहे ॲपल आणि बनानाची healthy अशी खीर. बाळांसाठी खूप खूप फायदेशीर आहे ही.